अनिकेत पहिला चेंडू अनिकेतला पायावर चेंडू मारा केलाय चेंडूचा आणि पंचांचा इशारा नो चेंडू. दोन धावा पळून पूर्ण केल्यात. असा हा गोलंदाज. पुढचा चेंडू स्ट्राईकवर अनिकेत. यावेळेस मात्र स्लोअर स्वरूपाचा चेंडू चांगलंच फसवलंय अनिकेतला. खूपच सुंदर बॉल. टेक्निक म्हणलं की पुण्याचं नाव पहिल्यांदा येतं आणि ताकद म्हणलं की सातारचं नाव पहिल्यांदा येतं. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, पुन्हा एकदा फसवलंय, पुन्हा एकदा स्लोअर स्वरूपाचा चेंडू. फिरकी गोलंदाज विक्रांत सुंदर गोलंदाजी करतोय हा खडकवासला संघ. यावेळेस गळे गतीमध्ये थोडंसं परिवर्तन केलं होतं. चेंडू गेला ऑफसाईडच्या दिशेने. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक जाऊन चेंडू घेतोय. दोन धावा तोपर्यंत पळून पूर्ण करतायत हे खानापूर संघाचे. यावेळेस थोडंसं स्टेप आउट करून ऑफसाईडच्या दिशेने क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात. पर यावेळेस वाट पाहिली बॉल येण्याची, बॉल आल्यानंतर फक्त बॉलला दिशा द्यायची काम केली ऑफसाईडच्या दिशेने आणि विकेट. पुन्हा एकदा आपल्या फिरकीचा.